Farmer Scheme आता फक्त मागणी करा, मिळेल कृषी योजनेचा लाभ. वाचा कोणकोणत्या योजनेचा मिळेल लाभ. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. Farmer Scheme शासनाच्या माध्यमातून कृषी क्षेत्रासाठी आणि शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या योजनेचा विचार केला तर महाडीबीटी पोर्टलवर एक अर्ज केल्यानंतर त्यामध्ये तुम्ही हव्या त्या योजनेचा लाभ मिळवू शकता. शासनाच्या अशा योजनेचा फायदा हा कृषी क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर होत असून त्यामध्ये माध्यमातून शेतकऱ्यांना देखील शेती व्यवसायासाठी संबंधित असलेले महत्त्वपूर्ण घटक उपलब्ध झाल्यामुळे शेती करणे सोयीस्कर होत आहे. जर आपण कृषी विभागाच्या अनेक योजनेचा विचार केला तर त्यामध्ये मागेल त्याला शेततळे ही योजना चांगल्यापैकी यशस्वी झाली आहे. याच योजनेच्या धर्तीवर आता मागेल त्याला फळबाग, त्याला ठिबक, मागेल त्याला ठिबक व तुषार सिंचन, मागेल त्याला शेततळे अस्थिकरण या विविध अनेक योजना राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला आहे. कोणत्या योजनेच्या माध्यमातून काय मिळेल लाभ? मागेल त्याला शेततळे या योजनेसारखेच आता मागेल त्याला फळबाग तसेच मागेल त्याला ठिबक व तुषार सिंचन, मागेल त्याला शेततळे अस्थिकरण, शेडनेट तसेच हरितगृह, पेरणीसाठी लागणारी आधुनिक यंत्रे तसेच कॉटन थ्रेडर इत्यादी प्रकारच्या योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी योजनेच्या महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करता येणार असून अर्ज केल्यावर जे शेतकरी पात्र असतील त्यांना या पोर्टलच्या माध्यमातून अनुदानाचे वाटप होणार आहे. त्यामुळे शेतकरी लाभाच्या ज्या काही योजना आहे या त्या योजनांच्या मोठ्या प्रमाणावर गती मिळू शकणार आहे. या माध्यमातून आता शेतकऱ्यांना जे काही घटक आवश्यक आहे त्यांची मागणी केल्याबरोबर ताबडतोब अशा घटकांची उपलब्धता झाल्या नक्कीच शेती उत्पादनात वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून हा खूप मोठा फायदा आहे. या निर्णयाच्या माध्यमातून आता एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या माध्यमातून मागेल त्याला फळबाग देण्यात येणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या माध्यमातून सूक्ष्म सिंचन, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून शेततळे, राष्ट्रीय कृषी सिंचन, एकात्मिक फलोत्पादन, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून शेततळ्याचे अस्थिकरण या माध्यमातून केले जाणार आहे. या योजनांच्या माध्यमातून मागेल त्याला शेडनेट व हरितगृह देखील मिळणार आहे. कृषी यांत्रिकीकरण उप अभियान व राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्र आणि कॉटन थ्रेडर देखील मिळणार आहे. ही योजना चालू आर्थिक वर्षासाठी राबवली जाणार असून योजनेचा शेतकरी वर्गाकडून स्वागत होत आहे. फक्त आता नावाप्रमाणे मागेल त्याला ताबडतोबपणे आवश्यक घटक मिळाले तर खूप फायद्याचे ठरू शकणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.